नमस्कार मित्रांनो, Creative Creator Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, Making YouTube Video, मी माझ्या व्हिडिओ कशा बनवतो, म्हणजे माझी व्हिडिओ बनवण्याची जी काही प्रोसेस आहे ती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर खूप इंटरेस्टिंग सगळ्या गोष्टी आहेत, कारण आपला दुसरा एक चॅनल आहे क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी. या चॅनलसाठी मी जवळपास पाच सहा वर्षामध्ये बऱ्याच व्हिडिओ बनवल्या आणि या वर्षीची जी बोर्डाची परीक्षा होती त्या बोर्डाच्या परीक्षाच्या अनुषंगाने खूप साऱ्या व्हिडिओ बनवल्या आणि त्या व्हिडिओ बनवण्याची जी प्रोसेस आहे, मी ज्या व्हिडिओ बनवल्या त्या सर्व एज्युकेशनल व्हिडिओ बनवलेल्या आहेत. त्या व्हिडिओ बनवण्याची प्रोसेस मी तुम्हाला सांगणार आहे सगळी डिटेलमध्ये आणि प्रॅक्टिकली पण सांगणार आहे, म्हणजे नुसतीच या याच्यावर सांगणार नाही. प्रॅक्टिकली मी तुम्हाला एडिटिंग कशी करायचो, त्याचबरोबर अशा प्रकारचा हा थंबनेल मी कशा प्रकारे बनवत होतो, कंटेंट कशा प्रकारे बनवत होतो, या सगळ्या मुद्द्यांवरती आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ खूप महत्त्वाची आहे आणि एज्युकेशनल व्हिडिओ बनवण्याची जी काही प्रोसेस आहे तीच प्रोसेस बाकी इतर बऱ्याचशा व्हिडिओ बनवण्याची आहे, त्याच प्रकारची प्रोसेस आहे, थोडाफार वेगळा भाग त्याच्यामध्ये असतो, पण आपली प्रोसेस किंवा माझी जी प्रोसेस आहे ती कशी होती ती आपण बघूयात. बघा, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे इथे आपण जर बघितलं तर तुम्हाला ते सांगतो, याच्यामध्ये बघा या प्रोसेसमध्ये साधारणतः इथे तुम्हाला ज्या काही गोष्टी दिसतात इथे जवळपास तुम्हाला ह्या प्रोसेसमध्ये कंटेंट दिसतोय. पहिली गोष्ट कंटेंट मी क्रिएट करतो. कंटेंट क्रिएट करणं म्हणजे काय की बाबा कंटेंट शोधणं, मला कुठल्या मुद्द्यावरती, कुठल्या चॅप्टरवरती, कुठल्या विषयावरती व्हिडिओ बनवायचे तो कंटेंट शोधणं, तो कंटेंट शोधल्यानंतर तो एका कच्च्या वहीमध्ये लिहून काढणं. ओके, कच्च्या वहीमध्ये लिहून काढला की त्याच्यानंतर मग त्याची पीपीटी आणि थंबनेल बनवून घ्यायचा. हा कसा बनवायचा आहे मी तुम्हाला आता प्रॅक्टिकली थोड्या वेळात सांगतो. त्याच्यानंतर मग रेकॉर्ड करायचं. एकदा पीपीटी बनली, थंबनेल बनली की असं तुमच्या समोर यायचं आणि जसं आता हे प्रेझेंट करतोय ते सगळं प्रेझेंट करायचं, ते रेकॉर्ड करायचं. आता ही रेकॉर्ड करण्याची जी प्रोसेस आहे ती नेमकी कशी आहे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. टप्प्याटप्प्याने सगळ्या विषय गोष्टी आपण करूयात. त्याच्यानंतर एडिटिंग करायची. एडिटिंग एकदा व्हिडिओ रेकॉर्ड झाली की ते ती रेकॉर्ड झालेली व्हिडिओ मोबाईलमधून कम्प्युटरमध्ये घ्यायची किंवा मोबाईलमध्येच एडिट करायची, दोन्ही गोष्टी आहेत. मी तुम्हाला दोन्ही गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करेल. त्याच्यानंतर अपलोडिंग, एडिट झाली की तिला अपलोड करायची यूट्यूबवरती आणि अपलोड केल्यानंतर त्याच्यामध्ये इम्पॉर्टंट सेटिंग असतात, म्हणजे टॅग्स टाकणं, त्याचबरोबर डिस्क्रिप्शन लिहिणं त्या व्हिडिओच्या संदर्भात आणि त्याच्यानंतर त्याला थंबनेल लावणं, या सगळ्या गोष्टी आहेत. तर या सगळ्या मुद्द्यांवरती आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. प्रॅक्टिकली बघूयात किंवा काही गोष्टी थेरॉटिकली बघूयात. ओके, तर आता आपण काय करू, मी कंटेंट तर क्रिएट केलेला आहे, तर कंटेंट क्रिएट कसा करतोय ते तुम्हाला सांगितलं. आता आपण काय करू, आपल्या कम्प्युटरच्या स्क्रीनवरती जाऊयात आणि कम्प्युटरच्या स्क्रीनवर जाऊन बघूयात की मी पीपीटी जी आहे कशा प्रकारे बनवतो आणि थंबनेल कसं बनवतो हे आपण कम्प्युटरच्या स्क्रीनवरती जाऊन बघूयात. तर जाऊयात कम्प्युटरच्या स्क्रीनवर.
तर मित्रांनो, सगळ्यात पहिली गोष्ट जी आपण पीपीटी बनवतो किंवा थंबनेल कसं बनवतो ते आपण बघूयात. सगळ्यात आधी कॅनवा ॲपवरती जाऊयात. मी सगळे जे काही थंबनेल आहेत माझ्या कॅनवा ॲपवरती बनवतो, तर गुगलला जाऊन आपण कॅनवा ॲपमध्ये जाऊयात. ॲक्च्युली आपल्या मोबाईलमध्ये सुद्धा कॅनवा ॲप आपल्याला घेता येतं आणि मोबाईलमधून कॅनवा ॲपच्या माध्यमातून आपण या सगळ्या गोष्टी करू शकतो. तर सध्या मी लॅपटॉपवरती दाखवतोय, नंतर एखाद्या व्हिडिओमध्ये आपण मोबाईलमध्ये थंबनेल कसे बनवू शकतो, त्याचबरोबर मोबाईलमध्ये पी पी टी कशी बनवू शकतो, या सगळ्या मुद्द्यावरती आपण चर्चा करू. तर सगळ्यात पहिली गोष्ट इथे बघा क्रिएटिंग डिझाईन इथं वरती आहे, क्रिएट अ डिझाईन वरती जो शब्द आहे त्याच्यावरती आपण क्लिक करूयात आणि त्यानंतर आपल्याला बघा इथे यूट्यूब थंबनेलचा ऑप्शन आलेला आहे. तर यूट्यूब थंबनेल जो आहे तो आपण या ठिकाणी क्लिक करू त्याच्यावरती आणि नंतर मग इथे आपण येऊयात आपल्या पोझिशनमध्ये. इथे बघा याचा बॅकग्राऊंडचा कलर जो आहे तो आपण चेंज करू शकतो, तुम्हाला हवा तो घेऊ शकतो. बघा इथे पण वेगवेगळ्या प्रकारचे असे ऑप्शन्स आहेत, कलर बॅकग्राऊंड निवडायचे, तुम्हाला जो बॅकग्राऊंड हवा आहे तो कलर घेऊ शकता किंवा एखादा फोटो पण तुम्ही घेऊ शकताय. किंवा इथं एलिमेंटमध्ये जाऊन आपण बॅकग्राऊंड जर आपण टाकलं, बॅकग्राऊंड आपण समजा इथं टाकलं, बॅकग्राऊंड शब्द जरी टाकला तरी आपल्याला बरेचसे खूप चांगल्या चांगल्या प्रकारचे बॅकग्राऊंड जे आहेत ते आपल्याला बघायला मिळतील. बघा इथं अशा प्रकारचे बॅकग्राऊंड सुद्धा मिळतात खूप सारे बघायला. बघा असा पण बॅकग्राऊंड आहे चांगला, हा बॅकग्राऊंड तुम्ही घेऊ शकता. पण सध्या मी काय करतो, हे सगळं कट करतो आणि मी माझा रंग घेतो एक, इथं क्लिक करतो, वरती बघा बॅकग्राऊंड कलर जो आहे तो ब्लॅक कलर डिसाईड करतो, म्हणजे ब्लॅक कलर जरा बरा पडतो. आता पुढे त्याच्यानंतर मी काय करणार, या ठिकाणी मला जे टायटल द्यायचं आहे याचं, तर ते टायटलसाठी तर टेक्स्टवर क्लिक करून आपण हे घेऊयात या ठिकाणी एखादं आहे. तर मी फटाफट जातो फटाफट जातो कारण मी आता काही जास्त बोलत नाही, फटाफट सांगतो. अशा प्रकारे थंबनेल आणि पीपीटी कशी बनवायची यावरती मी डिटेल्समध्ये नंतर व्हिडिओ बनवणार आहे, कारण आता आपला उद्देश एक प्रोसेस समजून घेणं, यूट्यूब व्हिडिओ कशा बनतात, त्यामुळे फटाफट तुम्हाला आता सांगतो कशा प्रकारे किंवा दाखवतो, एक म्युझिक मागं लागतो लावतो बॅक बॅकग्राऊंडला आणि फटाफट थंबनेल आणि आपली पीपीटी बनवून घेतो. यस, तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली या ठिकाणी ही पीपीटी आणि एक थंबनेल तयार झाला आहे. आता याला ॲक्च्युली आपण नंतर डाउनलोड वगैरे करू शकतो. इथे बघा शेअर बटन जो आहे त्या ठिकाणी या ठिकाणी इथे क्लिक करून याला आपण डाउनलोड करून घेऊया. तर पहिली गोष्ट याची एक पीपीटीचा जो पहिला जो फोटो आहे ना, हा आपण हा जो थंबनेल तयार झाला आहे तो आपण डाउनलोड करून घेऊयात. तर इथे त्याला आपण डाउनलोड करून घेऊ, जो आपल्याला नंतर आपल्याला उपयोगी पडणार आहे. ठीक आहे, तर याला इथून डाउनलोड करून घ्यायचा. नंतर मी या कॅनवा ॲपचा वापर कसा करावा याच्यावरती डिटेल्समध्ये नंतर सेपरेट आपण व्हिडिओ बनवूयाच. पण सध्या आपण शॉर्टकटमध्ये फटाफट आपली गाडी पुढे नेऊ. ओके, इथं याच्यामध्येच आपण याला सेव्ह करून ठेवू. ठीक आहे, झाला सेव्ह. आता आपण आपली जी पुढची जी प्रोसेस आहे, आता आपली पीपीटी बनली, कंटेंट क्रिएट झाला, आता आपल्याला काय करायचं आहे, आता व्हिडिओ बनवायची. आता व्हिडिओ बनवायची प्रोसेस जी आहे ती आपण बघून घेऊयात.
तर मित्रांनो आपण बघितलं की बाबा नेमकं आपण कशा प्रकारे थंबनेल आणि पीपीटी बनवतो आणि एकदा थंबनेल आणि पीपीटी बनवल्यानंतर रेकॉर्ड कसं करायचं ते सांगतो. बघा सगळ्यात पहिली गोष्ट, या आपल्या स्टुडिओ, छोटासा स्टुडिओ बघा या ठिकाणी इथं जर तुम्ही बघितलं तर इथं आपला हा ट्रायपॉड आहे. त्याच्यानंतर या स्टुडिओमध्ये आपल्याला बघा इथे काही अवॉर्ड्स मिळालेले दिसतात आणि ही आपली एक लायब्ररी आहे छोटीशी. ओके, ही लायब्ररी आहे. तुम्हाला स्टुडिओ जो आहे जास्त डिटेलमध्ये व्यवस्थित दाखवतो बघा आता एकदम परफेक्ट. बघा इथं आपल्याला हा एवढासा छोटासा स्टुडिओ आहे. आता याच्यामध्ये बघा तुम्हाला इथं दिसेल हा जो ट्रायपॉड आपल्याला इथं दिसतो हा आणि स्क्रीन, याच्यामध्ये खूप कमी अंतर आहे, जवळपास दोन ते दोन मीटर पण अंतर नाही, दोन मीटरचं अंतर दिसतंय तुम्हाला, जवळपास चार ते पाच फूटचं इतकंच अंतर या दोघांमध्ये दिसतंय. म्हणजे इथं आपण काय करतो, मोबाईल लावतो, मोबाईलवरच बनवतो. आता ह्या मोबाईलमध्येच मी व्हिडिओ बनवतो आणि समोर इथं एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करतो. आणि याच्यासाठी हा एक माईक मी वापरलेला आहे. हा माईक बघा या ठिकाणी, या माईकची वायर तुम्हाला इथं खाली दिसेल बघा, बरीचशी लांबपर्यंतची वायर आहे, खूप मोठी वायर आहे. म्हणजे एक माईकचा वापर करतो मी व्हिडिओ बनवताना, रेकॉर्ड करत असताना. त्याच्यानंतर आपला ट्रायपॉड आहे, त्या ट्रायपॉडचा वापर करतो आणि हा आपला डिजिटल बोर्ड आहे. आता मी जस्ट तुम्हाला एक्सप्लेन करताना काय सांगितलं का बाबा की ही पहिली स्लाइड होती, आपण ही जी पीपीटी बनवली ती इथं दिसली. या पहिल्या स्लाइड नंतर पीपीटीची ही दुसरी स्लाइड होती जी आता आपण प्रॅक्टिकली बघितली होती ती. म्हणजे अशा प्रकारे काय काय लागतं आपल्याला एक व्हिडिओ बनवायला, म्हणजे एक मोबाईल लागतो, मोबाईलसोबत आपल्याला एक ट्राय हे एक एक माईक लागतो, मोबाईल माईक, त्याच्यानंतर एक आपल्याकडे ट्रायपॉड आहे, माझ्याकडे अशा प्रकारची ही एक स्क्रीन आहे, त्याचबरोबर लाईट्स आहे. लाईट्स बघा तुम्हाला कुठं कुठं वरती बघा लाईट्स बऱ्याचशा या ठिकाणी, इथं इथं जर आता मी इथं उभा आहे ना तर माझ्या डोक्याच्या वरती या ठिकाणी तुम्हाला लाईट्स दिसतात दोन. ओके, आणि डोक्याच्या वरती सोबत इथं खाली सुद्धा बघा तुम्हाला एक लाईट, इथं मी खाली सुद्धा एक लाईट आहे, इथे तुम्हाला दिसेल खाली एक लाईट आहे. तर बऱ्याचशा लाईट्स ज्या आहेत त्या ठिकाणी लावलेल्या आहेत. लाईट्सची भूमिका खूप महत्त्वाची आहे. लाईट जितकी चांगली असेल तितक्या चांगल्या आपल्या व्हिडिओ बनवतात बनतात. आणि त्याच्यानंतर अशा प्रकारे ट्रायपॉडवरती आता समजा मी मोबाईल ठेवला आणि मग एडिटिंग नंतर मग जे काही मला एक्सप्लेन करायचं आहे ते मी माझ्या पद्धतीने त्या सगळ्या गोष्टी मी एक्सप्लेन करतो. आणि आता या सगळ्या गोष्टी एक्सप्लेन झाल्यानंतरचा भाग कुठला झाला, एडिटिंगचा भाग. तर आता आपण काय करूयात की या सगळ्या गोष्टी एक्सप्लेन झाल्यानंतर पुढचा जो भाग आहे रेकॉर्डिंग झाल्यानंतर आता एडिटिंग नेमकी कशी करायची किंवा मी एडिटिंग नेमकी कशी करतो ते बघूयात. आता आपण काय करू, एडिटिंग जी आहे ती कम्प्युटरवरती जाऊन बघूयात.
कम्प्युटरवरती एक मोआवी नावाचा एक सॉफ्टवेअर आहे, त्याच्यामध्ये सध्या मी तुम्हाला एडिटिंग करून दाखवतो. मोबाईलमध्ये पण एडिटिंग करतात, मोबाईलवरती कशी एडिटिंग करायची यावरती मी एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे तुमच्यासाठी. ओके, तर आता आपण काय करू, आपल्या या सगळ्या ज्या व्हिडिओज आहेत, हे छोटे छोटे भाग आहेत या व्हिडिओचे, ते सगळे छोटे छोटे भाग या व्हिडिओचे एकत्र करायचे आणि त्याला आता आपण एडिट करूयात आपल्या कम्प्युटरच्या स्क्रीनवर. तर जाऊयात पुन्हा एकदा आपल्या कम्प्युटरच्या स्क्रीनवर.
नमस्कार मित्रांनो, तर अशा प्रकारे आपला हा ॲप आहे आणि या ॲपवरती आपण म्हणजे मोआवी ॲप आहे. ॲक्च्युली सगळ्या प्रकारचे जे काही कम्प्युटरवरती ॲप असतात त्या सर्व ॲपमध्ये अशाच प्रकारचा साधारणतः इंटरफेस असतो, थोडाफार फरक असतो. तर इथं आता मला समजा ज्या काही आपण आता दोन तीन व्हिडिओ बनवल्यात छोट्या छोट्या, आता त्या सगळ्यांना मला ॲड करून एक व्हिडिओ बनवायचा आणि एडिट करायचा आहे. तर त्यासाठी मी काय करतो, ॲड फाईल्सवर क्लिक करतो आणि या सगळ्या व्हिडिओ कुठे आहेत बाबा, समजा या ठिकाणी डाउनलोडमध्ये व्हिडिओ आहेत आपल्या सगळ्या. बघा इथे मी एका ठिकाणी घेतल्या होत्या त्या सगळ्या. या सगळ्यांना आपण काय करू, सिलेक्ट करू आणि सिलेक्ट करून या सगळ्यांना आपण या ठिकाणी ओपन करूयात. आता या चारही व्हिडिओला आपण एकाच ठिकाणी आणूयात. तर सगळ्यात पहिली आपण व्हिडिओ कुठली बनवलेली बाबा, ही समजा पहिली व्हिडिओ होती आपली, किंवा ही आहे का ही आहे, मला तर वाटतं बघा ही असेल. सगळ्यात पहिली जी व्हिडिओ आहे आपली, हां बघा समजा ही आहे, चला ही आहे वाटतं, चेक करू आपण जरा पहिले. हां, ही पहिली व्हिडिओ आपली समजा. त्याच्यानंतर मग आपण काय केलं होतं, आपल्या कम्प्युटरच्या इथं ही एक व्हिडिओ होती दुसरी. तर ज्या काही व्हिडिओ होत्या त्या सर्व व्हिडिओजला आपण एकत्र करू आणि त्याच्यानंतर मग आपली ही व्हिडिओ असेल आणि त्यानंतर मग ही व्हिडिओ असेल. अशा प्रकारे आता या समजा आपल्या एका पाठोपाठ एक व्हिडिओ आहेत. ओके, या सगळ्यांना आपण इथं टाईमलाईनवर घेतलं, पहिली कुठली व्हिडिओ लावायची, दुसरी कुठली, एकेकाला खाली असं इथून ओढून आपण इथं असं खाली खेचलं, अशा प्रकारे आपल्याला घेता येईल. ठीक आहे, आता ही जी आपली एक व्हिडिओ या ठिकाणी आपल्याला दिसते. ओके, तर या व्हिडिओमध्ये मला असं वाटतं की ही पहिली व्हिडिओ आहे आपली सगळ्यात. ओके, ही पहिली आणि ही शेवटची व्हिडिओ आहे. ठीक आहे, आता यांना आपण या ठिकाणी घेतलं. घेतल्यानंतर मला काय करायचं आहे, पहिली गोष्ट आता समजा मी इथं चालू करून बघूयात बाबा. ओके, बघूयात, हां बघूयात.
नमस्कार मित्रांनो, Creative Creator Marathi या आपल्या लाडक्या YouTube channel
yes, ही आपली व्हिडिओ आहे. पहिली गोष्ट, याच्या मागे एक बॅकग्राऊंड नॉईज असतो, तर तो नॉईज आपण काढू शकतो. तर तो काढण्यासाठी बाबा मी इथं क्लिक केलं ना, इथं क्लिक केल्यानंतर आपण ही सेटिंग आहे, इथं एक सेटिंगचं चिन्ह दिसतं, त्यावर क्लिक करायचं. त्याच्यावर जर क्लिक केलं की इथं ऑडिओचा ऑप्शन असतो, त्या ऑडिओवर मी क्लिक करतो आणि नॉईज रिमूव्हलचा ऑप्शन असतो, तर इथून मी काय करतो, नॉईज हा रिमूव्ह करतो. म्हणजे याच्यातला हा नॉईज रिमूव्ह झाला, थोडाफार फरक पडला असेल बघा,
Making YouTube video.
म्हणजे नॉर्मल फरक पडतो, जास्त पण नाही पण थोडाफार फरक पडतो. असे सगळ्यांचे मी नॉईज जे आहे रिमूव्ह करू शकतो, एक एक करून नॉईज रिमूव्ह करतो किंवा अप्लाय करायचा, शंभर टक्के नॉईज मागचा रिमूव्ह करायचा. त्यानंतर इथे मी इथे जाऊन सुद्धा आपण रिमूव्ह करू शकतो. प्रत्येक व्हिडिओचा जो काही नॉईज आहे तो या ठिकाणी आपण रिमूव्ह करून घेऊयात. ठीक आहे, तर अशा प्रकारे एकंदरीत हा नॉईज रिमूव्ह करता येईल आपल्याला. ओके, त्याच्यानंतर काय करायचं बाबा, समजा तुम्हाला आता एकतर एवढ्याच गोष्टी करतो मी आणि एक्सपोर्ट करतो. ओके, त्याच्यानंतर पुढे समजा मला एकंदरीत या दोघांच्या मध्ये ट्रान्झॅक्शन टाकायचं आहे, म्हणजे ही व्हिडिओ झाल्यानंतर ही जी दुसरी व्हिडिओ येईल तिच्यामध्ये जर ट्रान्झॅक्शन टाकायचं असेल तर एवढे सगळे ट्रान्झॅक्शन्स आहेत.
तर याच्यातला समजा मी हा ट्रान्झॅक्शन समजा मी वापरला तर बघा या ठिकाणी हे दिसायला कसं दिसतं हा ट्रान्झॅक्शन वापरल्यामुळे, ते सुद्धा करू शकतो. आता इथून आपण प्लस करू शकतो, थोडंसं जास्त मोठं करू शकतो. आणि इथं बघा इथं छोटीशी गॅप दिसते, तर त्याला आपण थोडंसं एवढा भाग कट करू शकतो. इथं तुम्हाला मधून पण कट करता येऊ शकतं बरं का. याला क्लिक केलं आणि इथं कैची आहे, कैचीवर क्लिक केलं की हे दोन भाग कट झाले. कट झाल्यानंतर मला हा भाग डिलीट करायचा असेल तर झाला डिलीट. ओके, तर सध्या डिलीट नाही करायचा मला, म्हणून मी कंट्रोल झेड करून परत आणतो. तर ही एक एडिटिंगची प्रोसेस आहे. तर ही प्रोसेस आता मी काय जास्त डिटेल्समध्ये सांगत नाहीये, तर मी फटाफट या ठिकाणी आता एडिट करतो. थोडीशी मागं म्युझिक लावून मी एडिट करतो फटाफट. एडिटिंग कसं करायचं याच्यावरती मी डिटेल्समध्ये नंतर एक सेपरेट व्हिडिओ बनवेल. आता मी फटाफट एडिट करून एक हिला हे करतो फटाफट. ओके, यस, तर मला जेवढा भाग एडिट करायचा तो मी केलेला आहे एडिट. आता इथून एवढा भाग जो आहे फटाफट या ठिकाणी ठीक आहे. या ठिकाणी याचा जरा मी स्पीड मुद्दाम वाढवलेला आहे जेणेकरून जास्तीत जास्त स्पीडवरती ते फटाफट दिसावं म्हणून. ठीक आहे, थोडंसं आता या ठिकाणी आता याला मला काय करायचं आहे, या व्हिडिओला मला आता मला याला सेव्ह करायचं आहे व्हिडिओला. तर सेव्ह करण्यासाठी ते एक्सपोर्टचा ऑप्शन असतो, या एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि एक्सपोर्टच्या ऑप्शनवर क्लिक करून आपण पुढे जाऊयात. थोडंसं क्लिक करून इथं नाव टाकायचं, बाबा व्हिडिओ, समजा तुम्हाला जे काही टायटल द्यायचं ते या ठिकाणी व्हिडिओ टायटल टायटल देऊ आपण या ठिकाणी आणि याला सेव्ह करून टाकू. कुठं सेव्ह करायचं ते पण सिलेक्ट करू शकता तुम्ही. मला डाउनलोडमध्ये सेव्ह करायचे आहे, बाबा डाउनलोडमध्ये इथं सेव्ह करायचे आहे तर इथे सेव्ह करू शकतो आपण आणि त्याच्यानंतर स्टार्ट करू. ओके, आता स्टार्ट केल्यानंतर थोड्याच वेळामध्ये ते इथे बघा हे पूर्ण शंभर टक्के झालं की ही जी व्हिडिओ आहे ती सेव्ह होईल. आणि ही व्हिडिओ सेव्ह झाल्यानंतर हिला आपल्याला काय करायचं असतं, यूट्यूबला अपलोड करायचं असतं. ओके, तर सेव्ह होईपर्यंत आपण थोडीशी वाट बघू आणि नंतर मी पटकन थोडंसं पुढे नेतो याला आता. तर मित्रांनो ही व्हिडिओ जी ती माझी सेव्ह झालेली आहे या ठिकाणी. इथे बघा आपण ही जी व्हिडिओ यूट्यूब व्हिडिओ बनवली होती ना, इथं नाव दिलं होतं, तर ही सेव्ह झाली. आता याला ओपन करून आपण बघू शकतो.
नमस्कार मित्रांनो, प्रकारचा व्हिडिओमध्ये
आहे चांगला ॲपवरती जातो. तर सध्या मी जो आपल्याला तर आपण बघितली की आता ही सेव्ह झाले. सेव्ह झालेली व्हिडिओ जी आहे तर हिला नंतर तुम्ही अपलोड करू शकता यूट्यूबवरती. आता यूट्यूबवर कसं अपलोड करायचं काय ते आपण थोडंसं पुढे जाऊन चर्चा करूया त्याच्यावरती. तर अशा प्रकारे एडिट करून आपण या ॲपमध्ये एडिट करू शकतो व्हिडिओ आणि एडिट करून नंतर या व्हिडिओला आपल्याला काय करता येईल, यूट्यूबला अपलोड करता येईल. तर पुढे जाऊयात आता आपण.
तर मित्रांनो, या प्रोसेसमधले बरेचसे घटक आपण समजून घेतले. सगळ्यात पहिली गोष्ट कंटेंट आहे, पीपीटी कशी बनवायची आणि थंबनेल कसा बनवायचा ते आपण बघितलं. त्यानंतर रेकॉर्डिंग कशी करायची व्हिडिओ त्यावरती सुद्धा चर्चा झाली आणि त्याच्यानंतर मग ही व्हिडिओ एडिट कशी करायची ते सुद्धा आपण या ठिकाणी बघितलेलं आहे. तर आता आपण काय करू, आता दुसरा जो भाग आहे तो व्हिडिओ अपलोड कशी करायची आणि त्याच्यातल्या महत्त्वाच्या सेटिंग्स. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये त्यावरती मी चर्चा करत नाही, तर मी दुसऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये त्यावर चर्चा करणार आहे. आणि ज्या व्हिडिओमध्ये मी या मुद्द्यांवरती, दोन मुद्द्यांवरती व्हिडिओ मोबाईलवरती कशी अपलोड करायची, मी मोबाईलवरूनच तुम्हाला अपलोड करून दाखवणार आहे. ही व्हिडिओ मोबाईलवरून अपलोड कशी करायची इम्पॉर्टंट, त्याचबरोबर मोबाईलमधल्या ज्या सेटिंग ज्या आहेत मोबाईलमधून व्हिडिओ अपलोड केल्यानंतर त्या कशा करायच्या ते तुम्हाला दाखवणार आहे. तर ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू आणि ज्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत तिची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये, तर डिस्क्रिप्शनमध्ये जा आणि त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही बघा की आपण व्हिडिओ अपलोड कशी करतो आणि त्याच्यामधल्या ज्या काही महत्त्वाच्या सेटिंग्स आहेत, टॅग्स असेल, थंबनेल असेल, डिस्क्रिप्शन असेल, या सगळ्या गोष्टी आपण कशा प्रकारे त्या व्हिडिओमध्ये ॲड करतो. तर आताच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूयात मित्रांनो, पण थांबण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि नुसताच चॅनल सबस्क्राईब नका करू, त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद.